गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या बागेत खतं घालायचं काम चालू झालेलं आहे. त्याप्रमाणे आजही मी बागेत आलेली आहे आणि खतं घालायचं काम चालू आहे. आणि खतं घालण्याबरोबरच आमच्या इथे बांधी काढायचं पण काम चालू आहे. बांधी हे इकडे म्हटलं जातं, म्हणजे माझ्या सासरच्या पट्ट्यात, आणि माझ्या माहेरी ह्याला बांडगुळं असं म्हटलं जातं. तर तुमच्याकडे ह्याला नक्की काय म्हणतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला जवळून दाखवते बांधी काढायचं काम कसं चालू आहे. तर हे अशा प्रकारे बांधी काढायचं काम चालू आहे. ह्या बांधी आहेत ना, जे आपण आंब्याला किंवा खत वगैरे घालतो किंवा फवारणी वगैरे करतो फळं येण्यासाठी सेंद्रिय, तर त्याचं सगळं पोषण हे या बांध्या खातात आणि आंब्याच्या झाडाला पोषण म्हणावं तेवढं मिळत नाही. त्यामुळे काय होतं की आपल्या फळझाडाची जी लागवडीची किंवा फळं देण्याची जी काही क्षमता असते ना, ती कमी होऊन जाते. त्यामुळे आपल्याला ह्या बांधी काढाव्या लागतात, जेणेकरून की आपण जे काही फळझाडाला दिलेलं खत किंवा त्याचं खाद्य जे काही आहे ते त्या झाडांच्या मुळांपासून व्यवस्थित, फांद्यांपासून सगळीकडे व्यवस्थित मिळून आपल्याला फळाची उत्पत्ती ही जास्त मिळावी. त्यामुळे ह्या बांधी काढायच्या असतात. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, आत्ता माझ्या बागेत मी आलेली आहे. तर कसे काजू आता पूर्वीपेक्षा जरा मोठे झालेले आहेत. काही काही तर माझ्या उंचीच्या फार वरती गेलेले आहेत. आणि इथे काजू काढण्याबरोबरच काही खैर तोडले जात आहेत, कारण हे खैर काजूंना नुकसान करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नुकसान म्हणजे काय करतात, तर ते काजूंच्या पूर्ण अवतीभोवती असल्यामुळे ना पूर्ण काजूच्या झाडाला ते वेटोळे घालून बसतात. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा काजूवर किंवा काही काढायला येतो फळं, तर तेव्हा या खैराला काटे असतात. हे लागून आपल्याला दुखापत किंवा इजा होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे काजूच्या आजूबाजूचे सगळे खैर आम्ही असे तोडून घेतो. आणि काही काही ठिकाणी काय होतं की आता पाऊस पडून गेला आहे, तर वादळ वाऱ्यामुळे काय होतं आहे, ह्या ज्या काही काजू ज्या असतात त्या आता जशा उभ्या दिसत आहेत त्या जरा झुकलेल्या असतात किंवा खाली झालेलं असतं, म्हणजे मुळं थोडी वर आलेली असतात. तर काजूंना आपल्याला तेव्हा टेकू लावावा लागतो. टेकू म्हणजे काय की काजूचं झाड उपळून बाहेर येऊ नये, त्याची मुळं जमिनीच्या वर येऊ नयेत म्हणून, आणि ते व्यवस्थित उभं राहावं म्हणून आपण त्याला टेकू लावावा लागतो.
तर तो नाही लावला तर मग काजू काय होतात की आडव्या पडतात त्या आणि मग कसं होतं, मुळं वर आल्यामुळे त्यांना पोषण मिळणं बंद होऊन जातं. तर ते आपल्याला नको असतं, कारण अशाने काजूचं झाड मरू शकतं. तर ते वाचवण्यासाठी आपल्याला टेकू लावावे लागतात. काय काय वेळेला काजूच्या मुदात दगड लावून ती झाडं व्यवस्थित उभी केली जातात, त्याच्यावरती माती सरकवून अशी व्यवस्थित ती चेपून माती ती झाडं उभी केली जातात. आणि तुम्ही बघू शकता आता माझ्या गडग्यामध्ये केवढं तरी मोठं असं बांबूचं बेट आहे. तर ह्या गडग्यातनं लोक
कागदात बघा, कागदात बघा एक पैसे.
गुढीपौर्णिमेच्या, गुढीपाडव्याच्या दिवशी वगैरे इथनं हे बांबू तोडून लोक नेतात गुढी उभारण्यासाठी.
पाणी हवंय सुषमाबाई जाण.
तर आजचा आपला हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका कोकणी गौरी चॅनलला. धन्यवाद.